नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
निशिकांत भोसले-पाटील (दादा) यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या हितचिंतकांकडून शुभेच्छांचा वर्षाव. भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले-पाटील (दादा) यांचा वाढदिवस शहरासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात विविध उपक्रमांनी साजरा झाला. वाढदिवसानिमित्त सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या राजकीय, आरोग्य, शिक्षण, उद्योग, सामाजिक यासह विविध क्षेत्रातील हितचिंतकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. सकाळी कुटुंबासमवेत वाढदिवस साजरा करताना मातोश्री श्रीमती शशिकला, पत्नी सौ सुनीता, कन्या प्रांजली, चिरंजीव प्रत्युष यांनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या. प्रकाश शैक्षणिक संकुलात श्रींची आरती निशिकांत भोसले-पाटील (दादा) यांच्या हस्ते झाली. यावेळी संकुलातील आयुर्वेदिक medical college, nursing college, Prakash Institute of Medical Science and Research Centre व PG Institute, Prakash Hospital, Prakash Public स्कूलमधील सर्व प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी निशिकांत भोसले-पाटील यांना शुभेच्छा दिल्या. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याशेजारी नाट्यगृहात निशिकांत भोसले-पाटील (दादा) यांचा नागरी सत्कार पार पडला. त्यावेळी प्रकाश शिक्षण, आरोग्य, उद्योग समूह यांच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष संजय जाधव, सचिव नितीन भोसले-पाटील यांनी व वाढदिवस गौरव समितीच्या वतीने रामलल्लांची मूर्ती देऊन वाढदिवसानिमित्त सन्मान केला. दूरध्वनीवरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, माजी खासदार संजय पाटील, कामगार मंत्री सुरेश खाडे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा संघटन मंत्री मकरंद देशपांडे, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, हुतात्मा साखर कारखान्याचे चेअरमन वैभव नायकवडी, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माजी महापौर संगीता खोत, आयुर्वेद असोसिएशनचे महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब अहिर, मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार, माजी मंत्री विनय कोरे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, भाजपा प्रदेश सदस्य डॉक्टर अतुल भोसले, माजी आमदार आनंदराव पाटील, माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी आमदार राजेंद्र देशमुख, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष दिलीपराव पाटील, सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, सहाय्यक निबंधक अमोल डफळे, माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव माने, कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, मयूरचे डॉक्टर संजय पाटील, मंगेश मंत्री, तासगावचे माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील, इस्लामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संभाजी पाटील, माजी नगरसेवक खंडेराव जाधव, अमित ओसवाल, सतीश महाडिक, माजी नगरसेविका संगीता कांबळे, जयश्री माने, साहित्यिक दिबा पाटील आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, माजी खासदार राजू शेट्टी, कवठेमहांकाळ भाजपाचे अध्यक्ष जनार्दन पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील, भाजपा अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे, युवा नेते सुशांत खाडेसह जिल्ह्यातील नागरिक, पदाधिकारी यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.